नमस्कार मुलांनो, तर तुम्हाला माहिती आहे का आज आपण काय शिकणार आहोत? आज आपण शिकणार आहोत थ्री डी शेप. क्यूबचा थ्री डी शेप कसा दिसतो हे आपण आज बघणार आहोत. तर नमस्कार, मी priyadarshanee, priyadarshanee_katta या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण थ्री डी शेप कसा दिसतो क्यूबचा आपण ते आज बघणार आहोत. या प्रोजेक्टचा उपयोग तुम्ही तुमच्या मॅथ एक्झिबिशन्स असतात त्यामध्ये सुद्धा करू शकता. तर चला तर मग करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. हा आहे थ्री डी शेप क्यूब. ठीक आहे, तर क्यूबला सहा पृष्ठभाग असतात, म्हणजे सर्व चौ त्याचे सर्व जे चौकोन असतात ते समप्रमाणात असतात. जसं की हा एक, हा एक, हा, हे सगळे समप्रमाणात असतात. त्याला बारा कडे असतात, म्हणजे एजेस असतात. त्याचे सर्व कडे हे समान लांबीचे असतात. त्याला आठ कोपरे असतात आणि प्रत्येक कोपरा हा तीन कड्यांनी एकत्र आलेला असतो. त्याचा प्रत्येक कोन हा नाईंटी डिग्रीचा असतो. तर त्याचा फॉर्म्युला आहे surface area is equal to six into side square आणि त्याचं volume is equal to side cube आणि त्याची लांबी, रुंदी आणि उंची ही समान असते, म्हणजे समप्रमाणात असते. जसं की आपण आता एक एक्झाम्पल घेऊया. जसं की हा आहे एक क्यूब मी घेतलेला आहे. तर याचा पृष्ठभाग म्हणजे त्याला सहा पृष्ठभाग असतात. जसं की हा एक, दोन, तीन, चार, पाच आणि एक खालचा सहा. त्याला बारा कडे असतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, हा अकरा आणि हा एक बारा. ठीक आहे. आणि त्याला आठ कोपरे असतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, इकडचा सात आणि हा एक आठ. प्रत्येक कोन हा नाईंटी डिग्रीचा असतो. म्हणजे हा एक कोन झाला तो एक नाईंटी डिग्रीचा, हा एक कोन घेतला तो नाईंटी डिग्रीचा, प्रत्येक कोन हा त्याचा नाईंटी डिग्रीचा असतो. ठीक आहे. तर आता आपण एक एक्झाम्पल थ्रू मी तुम्हाला एक समजवते. जसं की आपण घेतला एरिया घेतला आपण चार, जसं की आपण एक्झाम्पल फॉर्म्युला बघितला की त्याचा surface area is equal to six into साईडचा स्क्वेअर असतो. तर आपण घेतला फोर, तर मग surface area is equal to six into फोरचा square करायचा आहे. तर फोरचा स्क्वेअर काय येतो मग सिक्स इंटू सिक्स्टीन, फोरचा स्क्वेअर काय येतो सिक्स्टीन, तर याचं मल्टिप्लिकेशन काय येतं नाईंटी सिक्स सेंटीमीटर स्क्वेअर. आणि जर आपल्याला व्हॉल्यूम काढायचा असेल तर फोर क्यूब म्हणजे साईडचा क्यूब, तो येतो सिक्स्टी फोर सेंटीमीटर क्यूब. तर अजून कुठल्या कुठल्या प्रकारचे क्यूब्स अवेलेबल्स असतात तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.